होय श्रीषा, पाहुणे निघाल्या, कसं वाटतंय? श्रीषा आता स्कूलमधनाला 5:30 वाजलेत आणि आम्ही आत्ता गौरी उतरायला लागलोय. आणि श्रीषाने हे काढलं तिच्या चुनऱ्या, फराळ सगळा भरून ठेवलाय. आता हे खाऊची पानं काढ की बाळा, ते पण विसर्जन करायचे. पाट काढून ठेव. तर श्रीषा सगळं करणार आहे, मी तिला फक्त सांगणार आहे. आणि आज आम्ही गौराईंच्या नैवेद्यासाठी परवा केलेली भाजी भाकरी, काल केलेली पुरणपोळी आणि आज केलेलं धपाटी, दही भात आणि उसळ, दोघींना दोन नैवेद्य. तर आता हे त्यांच्याबरोबर जातील.
हे पाठ कर.
हा, आता काढ, शिस्तीत घे बाळा. त्याच्या पिसाच्या आता घडी कर, त्याच्यावरचं पीस आहे त्याची.
कपडे मी साडीचं.
अगं पीस निघालेला आहे, मी शिवला नाही. म्हण की मला शिवया.
मला शिवाय.
हा, वाटलं होतंच. तर चला, मी पण थोडी मदत करते बाळाला, कारण की मुखवटा मला नको, मुखवटा नको.
नाही नाही नाही, फक्त मुकुट काढायचं.
हा, मग दागिने वगैरे तू काढ. हा, चला, पुरगीला हौस आहे, आत्ता शिकवलं तर पुढच्या वर्षी स्वतःची स्वतः करेल, होय नाही?
ठीक आहे.
तर खरंच श्रीशानं ही सगळं म्हणजे गौरीचा अलंकार काढून ठेवलेत, इकडे साड्या अशा ठेवलेत, स्टँड लावायला लागल्या. फक्त हा फुलवरा मी पिशवीत भरलाय आणि बाकी सगळं आणून तिथं दिलंय एकदम व्यवस्थित. इकडं पिना वगैरे काढून ठेवलेत. आणि ही गौरींचं मुखवटं. तर आज आम्ही गणपती बाप्पा पण विसर्जन करणार आहे.
काय केलं नाही?
नाही, असू दे बाळा, काय आजच्या दिवस वाईट वाटलं तर पाहुणे जाताना वाईट वाटतंच नाही.
मम्मी, मी ना ते मातीच आहे का नाही, त्याला आपण घरात विसर्जन.
गणोबा घरात, घरात त्याला तसं नसते बा, आपण पुढच्या वर्षी एक मोठं ड्रम घ्यायचा.
हा. नाही, ते जातच.
हो, रानात विसर्जन करायचं आहे. हां, रानात आपण गणपती पुढच्या वर्षी विसर्जन करूया. पाण्यात घालून ठेवायचा, पाण्यात पूर्ण विरघळली मूर्ती की मग रानात ओतायचं पाणी.
मम्मी, ते घरात करायचं.
बरं ठीक आहे.
मी करेन.
तर चला, आज कसं तर वाटतंय गणपती बाप्पा जाणार आहेत, सगळं मोकळं मोकळं होणार आहे. चला, पर्याय नाही. गौराई गेली आणि ही दुसरी गौराई नटली. हात काढ की बा दागिन्यांच्यावरच. आणि सगळं बघू की अगं, एवढं सगळं गळ्यात दागिने घालून बसल्या. लहानपणी मी पण अशीच करायची. अगो डोरलं कुठं घातलेस खुळ्या?
काय? काय होतंय?
काय होते अगं, लग्न व्हायचं नाही.
काय?
लग्न होत नाही खरंच तर.
तसं काय नसत.
तसंच असत, लवकर होत नाही. मग म्हातारी होशील आणि मग लग्न होईल, चालेल का?
नाही.
<laughs> म्हणजे तू लग्न करणार आहेस? आ डोरलं काढलं त्यावर कळालं की नाही लग्न करणार आहे. काय म्हणती नाही करणार.
तू पण केलं.
तू घावलीस आज.
तू पण केलंस.
मग मी केलेच की, मला करायचं होतं. तर आम्ही गौऱ्या म्हणजे भरून ठेवायला लागलेलो आणि ही आपल्या 66 66 फॅमिलीची छोटी फॅन आल्या. ए, तुझं नाव काय?
समायरा.
सामने देख के बोल ना, सामने देख.
तुझं नाव काय?
समायरा.
समायरा.
वो देख वीडियो कॉल रहा है.
आणि तुझं?
सादिया. सादिया.
तू सांगते. <laughs> आणि ही मागच्या वेळेस इथं पप्पा आल्यावर ही रडलेली. आम्ही बघितलं व्हिडिओ कॉलवर, म्हणजे बघितलेलं, रडत होती जास्त, हिने रागराग केलेला. ती श्रीशाने निकम यूट्यूब चॅनलवर आहे. तर बघितला आज तू रायबाला?
हा.
आवडला का? हात लावलास तू ग? काय केलं का रायबानं? नाही ना? आणि छोटं बाळ त्यानं पण नाही काय केलं?
लाली को देखी क्या? लाली
लाली.
पळत होत.
<laughs>
तेरे को कौन पसंद है, रायबा क्या बाजी
कोण आवडते तुला जास्त?
क्या बाबऱ्या? कौन पसंद है बोल ठीक से. कौन पसंद है?
लाईबा.
रायबा.
रायबा. <laughs> आणि तुला?
रायबा के फैन
लाईबा.
आणि तुम्हाला हो?
बाजी.
रायबा.
रायबा. आणि ह्याच नाही सगळीच सगळीच <laughs> सगळीच आवडते.
सगळीच आवडतात.
चला, तर ह्या वर्षीची ही गणपतीची आरती आता पुढच्या वर्षीच होणार इथं हॉलमध्ये.
हॅलो. पुढच्या वर्षी डेकोरेशन चांगलं करायचं.
बघे की तुम्ही, त्यासाठी आधी 15-20 दिवस झटायचं असतं काय?
होय, आता हटके करायचं, हटके.
चालतंय की. काय म्हणता?
ये थांबतो बाई.
लवकर गणपती विसर्जन केला कुठला?
अहो ते कंपनीतला गणपती नाही तिकडं.
या की आत, एवढं काय लाजताय?
आहे की हात पाय घालून.
पहिल्यांदा आलाय सवी.
भैयाला माहिती आवडलेलं म्हणजे भैयाच्या आवडीचे गणपती.
हा कोण?
गणपती.
होय छान आहे. फक्त एक भैया त्यात उंदीर मामाचं घे बघितलं नाही सा तुम्ही.
हा. अहो ती झाकलेली होती.
आम्ही घरात आल्यावर उंदीर मामा की जे म्हणलं, उंदीर मामा बघितला कुठंच नाही.
नाही असं शेडत लई
नाही. <laughs>
<laughs>
आता इथं होती ती बैलाच्या पुढे होता नाही बाळा.
मी बघते की पहाटे पहाटे भद्राच्या माग उंदीर असते ती त्या
त्याने ना बघितलं उंदीर होता का तेव्हा
ए श्रीषा,
खिळकांड्यात.
आणला ना उंदीर मामा.
यो ड्रेस घ्यायचा बरं का आपण.
नाही
अरे मित्र हा उंदीर मामा मिळतो
छान आहे.
मिळतो की इस्लामपूरमध्ये मिळतो,
का?
हा,
ते इथं नाही मिळत.
तिथं नाही मिळत.
अरे कसं आहे मूर्तीला गणपती असतो मूर्ती मूर्तीला.
श्रीषाला आवडणार लय. घेऊया की. देणार का श्रीषाला?
काय
का
ना.
दुसरा दे दुसरा बडा.
नाही.
दुसरा दुसरा
ना.
काय हो
ये नाही.
ड्रेस येऊ श्रीषाला घ्यायचा आहे ग.
असला? होय लय छान आहे ड्रेस.
नाही, तिचा देतो म्हणली ती.
होय.
नाही देत.
दे वो दूसरा लाई है मैंने ड्रेस.
ना.
अरे क्या
नाही.
दे दे दीदी को पसंद नहीं तो.
<laughs>
पसंद है.
चला.
नको मोठी दाबाच नाही.
काय?
कसं आहे, पोरींचं आवडलं की आवडलं असंच पाहिजे. उगाच खोटं खोटं बोलायचं, देतो देतो, बरोबर आहे तिचं.
श्रीशा, तुझा व्हिडिओ बघितला टीव्हीवर.
ए, वो क्या बोलती तो उंदीर मामा की क्या?
जय.
जय.
काय टाकलाय?
काय होतंय?
कशाला टाकला?
काय?
व्हिडिओ.
नाही का टाकलेला बाळा?
ते बघ कुठं टाकलाय रडल्याला.
ह्यासनी अगं दाखवलाय बाळा. चला तर आता मी आरती करून घेतो.
नाही.
ओ, एक मिनिट, घंटी. तर इकडे बघा, मॅडम चाललेले आहेत डान्स करायला, कारण आज आहेत
डान्स स्पर्धा, लिंबू चमचा आणि संगीत खुर्ची.
आणि तिला असं खेळ खेळायला भरपूर आवडतं. तर बड्डेचाच ड्रेस घातलाय. आणि गाणं कोणतं आहे ग?
बर्थडेला जर असा मेकअप केला असता तर.
लक्षात आलं नाही ग, गडबड झाली ना.
हो.
आणि एक की गणपती विसर्जन तुम्हाला दाखवता आलं नाही, कारण आपली सबस्क्रायबर फॅमिली आलेली आणि ह्यांची गडबड होती की ह्यांना जायचं होतं कराडला, त्यामुळं भद्राचं औषध आणायला, टॉनिक वगैरे.
मी कालच असं हेअरस्टाईल केला, फक्त लुक जरासं.
मग हो, मग त्यामुळे गणपती विसर्जन दाखवता आलं नाही, त्याबद्दल सॉरी.
सॉरी.
तर काल गौरी आणि गणपती विसर्जन झालं आणि मॅडम स्कूलमधनं आल्या आणि आज जरा लवकरच आली, कारण ह्यांनी घेऊन आलेत, म्हणजे 4:30ला आल्या, आता वाजलेत 4:45. मग आली तशी हातपाय धुतलत, ड्रेस बदलला की मॅडमनी सांगितलेलं मला, मी स्वतः हे सगळं डेकोरेशन काढणार आहे, तू काढू नको. मग मी देवाची सगळी जी भांडी होती ती स्वच्छ करून घेतली आणि तिला लाइटिंग वगैरे ठेवलंय म्हणजे भरण्यासाठी. तर जाऊ दे म्हणलं, हाऊस आहे, शिकत्या तर शिकू देल. पप्पांनी डेकोरेशन श्रीशानं मदत केलीच पप्पासनी केलेलं, पण आता श्रीशा व्यवस्थित काढून ठेवणार आहे सगळं पॅक करून पिशवीत वगैरे. लई शाणी झाल्या आता श्रीशा, हुशार, दमवत नाही काय नाही. आणि आज पप्पा तिचं गेलेलं काम होतं म्हणून स्कूलमध्ये. चालतंय बाळा, सगळं आवर. आणि गणपती विसर्जन दाखवता आलं नाही, हो का नाही ग श्रीशा? कारण गडबडच झाली, लक्षातच नाही की ब्लॉग करायचंय. <laughs> तर त्याबद्दल क्षमा असावी.
आम्हाला टाकत नाही.
नंतर ह्यांनी गणपती विसर्जन करून आल्यानंतर पण माझ्या लक्षात आलं की मोबाईल नेलेला नाही, म्हणजे हा पण नेला नाही Saj Jodicha चॅनेलचा आणि श्रीशा निकम यूट्यूब चॅनेलचा पण नेला नाही, त्यामुळं कुठल्याच चॅनलवरती ब्लॉग आला नाही, तर त्याबद्दल क्षमा असावी. कारण मला पण ते नंतर जाणवलं की काही झालं की आपण ब्लॉग घ्यायला पाहिजे होता. असू देल, नेक्स्ट टाइम. तर गणपती बाप्पा तर गेलेत. शिस्तीत काम कर बाळा, ते काढ की पिना काढ की त्याच्यातला. काय करू मग मी, काढू लागू का नको?
नको, तू फक्त लाईटिंग.
हा, ठेव एका बाजूला, मी ठेवते. हा, आता सगळं एका बाजूला झाले. ती पलीकडच्या खुर्चीत ठेव.
हे कुठं ठेवू?
ही सगळं एकत्र घे, ती पिन घे, थोडंसं उचलीवर थांब. हं. घे घे, वड बाहेर, मोकळीच आहे. हा, ठेव सगळं तिकडे एका बाजूला, मी बॉक्समध्ये भरते. तिकडे ठेव.
कुठं?
तिकडं. आणि जेवढ्या बा पिना काढतेस तेवढ्या पिना पण व्यवस्थित. अरे चा पी वायर हलल बाळा, असं नाही धरायचं.
हे का गं असं आधीपासूनच हे होतं का?
काय? हो, ठेव तिथं, वर ठेव.
काढू.
तर चला, मी आवरते जेवणाच.
ही तू ही तू करू लाग.
हा, मी ही करते बाळा, ते नाही येणार तुला. अगं, ही मोडलं कसं? नाही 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 मोडलेलं.
आधीपासूनच.
नाही, असं बसवायचं आहे ते पंख, मोर पिसारा. अरे Sorry sorry.
हो. तुम्हाला का सॉरी म्हणतात?
माझा पाय लागला का तुला? ठीक आहे, दुसरा स्टूल आण बाहेरचा, उंच आहे ते, पडशील बाळा.
असं.
हां, जाऊ का आता मी?
जा.
पडदा नंतर मी काढते. काय कैल काढायला?
येईल.
कसा?
अशा पिना काढायच्या.
ठीक आहे ठीक आहे, बघूया. तर शेवट दाखवूया श्रीशानं किती काय काय काढलंय, कुठंपर्यंत काढलंय ते. हां,
आ.
सगळं इथं आणून असं व्यवस्थित ठेवायला लागलं. फक्त बाळा एकत्र असं नाही, गुंता नाही झाला पाहिजे असं ठेव काय. आणि श्रीषा, मी राईबाकडे किती दिवस झाले गेलेलं नाही ग.
काय? 10 दिवस.
होय अगं, मला
एक महिना माझ्या बड्डेला पण तू.
ए, एक महिना झाला तुझ्या बड्डेला? होय, 15 दिवस झालं मी शेडवरच गेलेलं नाही. जसं बाळ.
म्हणलं होतं काय, माझ्या बर्थडे पासून तू गेलेलीच आहेस.
होय अगं, खरंच की अगं.
आता सप्टेंबर चालू आहे.
22 तारखे दिवशी रात्री गेलेली मी बाळ बघायला, त्याच्यानंतर एक दिवस गेलेली की.
हो.
होय नाही?
होय.
होय की ग.
आता रायबा तुझ्यावर 100%.
ते रुसलं असणार आहे. सारखा CCTVकडे बघतो. मी त्याला बघते की ग, पण त्यानं नाही ना मला बघितलेलं, त्याला पण वाईट वाटत असेल. मग आता गेलं पाहिजे आपल्याला उद्या. तू नसलीस तर म्हणजे मी जाईन दुपारी. हां, कारण आपली काकी आणि समून आहे ना दुर्गा, त्या थोड्याशा गेलेत, म्हणजे दीदी गेलेत माहेरी, मग त्या दोघी पण गेलेत. त्यामुळं घर सोडून मला जाता येत नाही. आई पण नाहीत घरात, कारण आई म्हणजे आज गेलेत, रोज आहेतच, पण सणामुळे जाता आलं नाही. गणपती बाप्पा आल्यामुळं तयारीत वेळ गेला. आणि आई पण नाहीत आता, कारण आपल्या गावंदरमध्ये काम चालू आहे, भांगलण चालू आहे. तर आई तिथं आहेत, लेडीज आलेत मदत करायला, तर त्यांच्याबरोबर त्यामुळे पण मी हा व्लॉग संपेल आजचा ही आरास काढण्यात. आणि नक्कीच परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला रायबा आणि माझी भेट दिसेल बारक्या बाळाची पण.
परवा?
मी आता परवा ब्लॉग येणार ना?
हा, मग आत्ताच जा की.
हा उद्या ब्लॉग येणार.
आत्ताच जा.
आत्ता नाही ग, माझी तब्येत बरी नाही. तुला तुला माहित आहे ना मला आज काय झाले?
मी थांबतो एकटे.
काय झाले?
कणकणी आल्या.
आणि?
आणि डोकं दुखतंय. ताप आलाय.
आणि काय झालं? होय अगं, ताप आलाय, तब्येत नाहीये बरी.
आणि कसं तर होतंय, डबळ येतंय.
ओ ओ, मनाचं काय पण सांगायला लागल्याचे नाही. मला फक्त ताप आलाय, अंग दुखतंय, कारण जास्त दगदग झाली ना. आणि काल पिल्लू तुम्ही बघितलं की श्रीशा तर आवरून निघालेली डान्स क्लासला.
डान्स.
डान्स क्लासच म्हणत्या, डान्स करायला.
डान्स कर.
पण तिथे झाला फ्रँक, सगळी आवरून आली आणि स्पर्धाच नाही, कॅन्सल झाली. त्यामुळं श्रीषा जरा काल खूपच नर्वस झालेली, रडायच्या बेताला आलेली, पण थोडक्यात आवरलं. असं त्याला बाळा, मंडळ म्हणल्यानंतर थोडा ताळमेळ असतो नसतो. हं?
जाऊ आता मी.
आ?
करू.
नको.
आहे खरं.
<laughs> कुठे निघाली म्हणलं, चालते कर. आणि आता असा डिसिजन घेतलेला आहे की श्रीषा आता बघूया शनिवारी आणि रविवारी जर ते सर डान्स क्लास घ्यायला तयार झालं तर श्रीषाला डान्स क्लास लावायचा.
मम्मा, काय काय शनिवारी आणि रविवारीच आहेत.
डान्स क्लासला विचारलंस काय सरासनी?
मग नाही.
हां.
आज भेटलं नाही.
विचार मग, तुला भेटतेत ना?
हो.
कारण जे डान्स क्लासचे सर आहेत त्यांची अकॅडमी आहे स्वतःची पण, आणि ह्यांच्या स्कूलमध्ये पण ते डान्स टीचर आहेत, सुमित अय्यर सर, त्यांच्याबरोबर श्रेयस सर आहेत.
त्यांचं तर डान्स क्लास आधी ते सर होतं, त्यांनी सोडलं.
सोडलं ते?
हो.
श्रेयस सर नाहीत आता आहेत?
अगं श्रेयस सर आहेत की.
ते दुसरं.
ते अशी टोपी घालायचे का लांब?
हा हा, ते मुंबईला आहेत बाळा आता.
का?
मुंबईच्या डान्स क्लासमध्ये आहेत ते.
हे तर का आता ईश्वरपुरात का
मला काय माहीत बाळा.
सोडलं असेल मग.
नाही नाही, आहेत ते देतात की दुसरं दुसरा नंबर. त्यांची टीम असते बाळा, टीम वर्क असतं त्यांचं. बरं चालतंय, चला आपण हे सगळं झाल्यानंतर भेटूया.
बाय.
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 आत्ताच मी बघितलं श्रीशानं काय गंमत केल्या बघा. मी हा नारळ घेऊन आली आत, म्हणजे कलश पूजनाचा. काढलीच आणि ही गणपती बाप्पांची माळ घालून बसलेली.
अगं ती लागतं इथं.
हो, ही जर असती बाळा, ही जर टोचती.
मग मग गणपतीला लागत नाही.
गणपती बाप्पा देव आहे, देवाला लागल का कधी काय?
ते पण.
स्वीटुल्या, अय पिल्या, पिलू, चपाती पाहिजे हिला. सकाळी सकाळी नात्ता लय भूक लागते. श्रीषातला सरप्राईज दाखवायचं. ये इकडे, थांब, घेऊन आले, तू काढ. ओपन कर.
नाही. इतकं मोठं.
बघ, दिलेत आपल्याला, दिलेत.
कुणी आणलं? गिफ्ट.
आपल्या गावातनं दिलेत बाळा. कसं आहे?
अगं, हा पण इतकंच मोठा.
<laughs>
ते विकायला घडलं असतं.
काय माहित बाळा, दिलेत आणून मगाशी पिशवीत ना.
पिकल्याला पण आहे.
हो.
मग
असू देल की हा.
हा बघ की हा.
हा सगळ्यात मोठा नारळा एवढा पेरू आहे.
छोटा नारळ.
श्रीषाला एवढा आनंद झालाय, कारण तिला एवढा पेरू आवडतो की बास.
मला सगळीच
सरप्राईज मिळाला. हो, श्रीषाला सगळे फ्रुट्स आवडतात.
फक्त एक सोड, ते केवी.
किवी.
आणि ती
पण ती जास्त गुणकारी आहे ना, त्यामुळे आपल्या पांढऱ्या पेशी वाढतात.
आणि त्याच्यात केळी घालून खायचं असतं.
ते नाही, ते नव.
मग?
ते ॲव्हॅकाडो.
हा, ॲव्होकॅडो.
तुला किवी आवडते की, तरी म्हणलं असं कसं झालं?
हा, मला ते वाटलं का.
ॲव्हॅकाडो 80 का, आपण 80 रुपयाला आणलेलं आहे ना.
अल्ला, फेकूनच दिलं.
कुणीच खाल्लं नाही.
तेव्हा आपल्याला माहित नव्हतं ना.
हो, त्यात केळ किंवा काय तर म्हणजे आपण त्याचं सँडविच करू शकतो, पण आपण ते खाऊ शकत नाही बाळा. पण ते पण जास्त म्हणजे गुणकारी आहे.
हम्म.
हा, त्याला टेस्टच नाही, पूर्ण लेस आहे टेस्ट त्याची.
कायच टेस्ट.
काहीच टेस्ट नाही. आणि
ते खरं थोडस कोडू लागत होत.
तुरट.
होय.
कडू नाही बाळा, तुरट असं देल, पण ती गुणकारी आहे ना.
तुरट म्हणजे?
आता आमचा आजोबा होतं नाही, मग लहानपणी काय म्हणायचं, असं औषध खायला लागलं, आजारी असलं आणि कडू लागलं की म्हणायचं, जेवढं कडू तेवढं ते गोड आपल्या शरीरासाठी, कारण ते आपल्याला बरं करतं.
हा.
म्हणजे आजोबा होतच नाही माझं, ते उन्हाळा आलं मग उष्णतेचा त्रास होतो नाही, मग ते काय द्यायचं माहिती आहे का?
हम्म. काय?
लिंबू, कडू लिंबूचा पाला, लिंब असतो का, त्याचा पाला आणायचं आणि त्याचा रस काढून द्यायचं.
हम्म. आत्ताच का गं तसले औषध आलेत?
होय अगं, पहिलं आयुर्वेदिकच की. आणि आजोबा म्हणजे माझा आजोबा होतच नाही, ते कान दुखायला लागला, दाढ दुखायला लागली की कानात झाडपाल्याचं औषध सोडायचं आणि मग कान दुखायचं थांबायचा, दाढ दुखायची थांबायची. त्यामुळं भरपूर लांबून लांबून माणसं यायची माहिती आहे का भेटायला आणि औषध घ्यायला.
मी तर खाऊन ठेवलाय.
मग बघ काय म्हणलीस बाळा?
खाऊन ठेवलंय.
कुठं? नाही रे बाळा, ते लागलेलं असतं, उघडा होता का नाही ते पेरू, त्यामुळं.
मला हा लय आवडला.
कापायचं आता, आवर हे पटपट आणि मग बघूया की कापल्याशिवाय कळणार नाही ना पप्पा आल्यावर.
आतून लाल असेल.
हां चला दमला तर श्रीशानं म्हणजे हा मंडप आहे तो सुद्धा काढला एकदम व्यवस्थित, सगळं काढलंय बाळानं. आता हे मलाच काढलं पाहिजे, नाही येणार बाळातलं काढायला,
नाही, मी काय बसते काय.
ताकद लागती. कळलं? चालतंय चला. मंडळ आभारी आहे,
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळ आभारी आहे.
धन्यवाद.
चालतंय चला. आता हे सगळं आम्ही व्यवस्थित ठेवतो, कारण तिला करायचं होतं म्हणून.
हे सगळं मी केलंय, नाहीतर तुम्ही तिला मम्मीनं पण मदत केली.
नाही, मी नाही केलेली बाळाला मदत. माझं आत काम चाललंय आणि इथं ह्या पिना अजून व्यवस्थित लावायचेत बाळा. चला तर आता फायनली सगळं झालेलं आहे. ह्याची घडी वगैरे करतो. आणि ही माझी साडी आहे, ही जास्त फुगती त्यामुळे मी वापरतच नाही कधी, ठेवल्या देवाला. आणि आता हे सगळं घड्या वगैरे करून व्यवस्थित ठेवतो. चला चला.
चला चला.
इथं माझ्यावर ह्यांनी आता फ्रँक केलाय, कसलं खोटं बोलताय हो? हा
हा बरोबर. मी प्रँक
आणि मला सांगतात की आपण मी यूट्यूब फॅमिली बरोबर फ्रँक केलाय. मी म्हणलं असं कशाला, असं नको फ्रँक करायला, मग आता कमेंट पिन करा की जुना फोटो आहे.
काय झालं, मी पोस्ट टाकली आज श्रीशा निकम यूट्यूब चॅनेलला की आपला बाजा गेला पळूनच, आणि तिला सांगितलं की आपण आपल्या फॅमिली बरोबर प्रँक केलाय.
हा
आणि
असा मोबाईल धरावं म्हणजे दिसल की सगळ्यांना. आणि आता व्हिडिओ चालू केलं
हे बघा कसा पळतोय, हे लय दाखवून चालणार नाही. हे बघा हो का.
काय तुम्ही मला कॉपीराईट देणार आहे ते?
हा मग विषय काय झाला, मी म्हटलं अगं आपल्या फॅमिली बरोबर प्रँक केलाय, पोस्ट टाकली अशी की आपला बाजा गेला पळूनच आणि जुना फोटो टाकलाय.
<laughs> हा
म्हणजे पहिला बाजा पळून जायला माहिती आहे का हिसकं.
होय सारखं, त्यामुळे मला वाटलं की जुनाच फोटो आहे. आणि इकडे बघा आमटी तयार होत्या आणि स्वतः स्वतः घेऊन टेस्ट करायला लागल्या.
मग आणि ती म्हणायला लागली मला, का हो कशाला असं प्रँक करताय आपल्याला, म्हणजे आपली फॅमिली तशी नाही, ही विश्वास ठेवणारच.
हा म्हणजे काय विश्वास ठेवतेत आपल्यावर.
हा मग म्हणलं असू दे आता काय, मग आता काय करायचं म्हणलं. ते म्हणायला लागले पिन कमेंट आपली टाका आणि पिन करून ठेवा.
मग मला काळजी आहे.
तर तिला म्हटलं परत व्हिडिओ टाकला.
कसं नाही आता तुम्ही जी बोलला का बाज्या केला फोन, तर मला पण उत्सुकता होती की बघायचं होतं मला पण, मग तसे त्यांना पण असते ना, कारण भरपूर दिवसात ना.
का का उत्सुकता आहे सांग? किती दिवसानंतर भाज्या फ्रेश झाला म्हणून.
होय, आणि खरं सांगू का, जेवढा मी खरं खरं बोलते, माझा जेवढा रायबाव जीव आहे तेवढा तुमचा बाजीवर आहे, आणि तुमच्या एवढाच जीव युट्यूब फॅमिलीचा बाजीवर आहे.
हा, भाज्या लय जीव.
आपला लय मानतेत बाजी. आता खरं ती खरं की मला रायबा म्हणजे काळजाचा, माझं काळीजच आहे सोडा ती. आता मी गेले नाही 15 दिवस, पण मी त्याला CCTVत बघते,
काय आता काय घरात कोण नाही. हो, त्यामुळे काय विषय नाही.
पण त्याला आठवण येत असेल हो माझी. आणि आज मी लहानपणीचे व्हिडिओ बघितलं, 2 महिन्याचा होता, तर आमच्या खोंडाचं नाव काय ठेवलं, तर मला त्यावेळेस इतकं वाईट वाटलं, माझी मलाच जराशी शरम वाटली की मी काय करत्या, रायबाजवळ जात नाही, पण काय करू, मला वेळ भेटना झालाय हो, सणवार असल्यामुळं थोडं.
हा. आता झाली की आता एक दोन तीन दिवस अजून.
आता निवांत, उद्या मी आहे. नाही, मी उद्या येणार.
मग या टेपमध्ये शेअर कर आजच्या.
ह्या नाही, हा उद्या जाणार आहे व्हिडिओ. उद्या ह्या मॅडमना साडी नेसवायचे, मग मी उठणार आहे उद्या पहाटे 4ला.
होय, आणि अजून श्रीशाला मग ती सुट्टी घे.
हो, एरवी सुट्टी घेऊ का म्हणती ना, सुट्टी घेत नाही. आणि हिला लय हाऊस बाबा जेवण करायची, आणि साहेबांसाठी भाकरी केलेत
भाकऱ्या चालू केल्या माग लागून लागून.
म्हणून बिचार घरात जेवायला लागले. बाहेर खाऊन येतेत रोट्या, पण घरात चपाती नको, भाकरीच पाहिजे, असंच पाहिजे.
भाकरीच पाहिजे. होय, भाकरीच आवडते आपल्याला.
घरात लय फरमाईश असू दे हो.
भाकरीत सारखी ताकद नाही.
तुम्हाला माहित आहे, तुम्ही मला नुसतं म्हणलं पाहिजे की ही पाहिजेच, आणि मी कधी देत नाही असं होत नाही. मला पण जेवण करायची भरपूर आवड आहे, पण माझा नवरा मला कधीच म्हणत नाही की माझ्यासाठी ही कर आणि माझ्यासाठी ती कर. ओ ही करूया का, नको, कशाला ग, राहू दे, कशाला करतेस. आता मी दुपारी म्हणलं मिसळ करूया का, करा की, खावा की, का तुला असे पाव नकोय.
हा. होय, करणारच नको मिसळ.
श्रीशा, तुला आवडेल ना मिसळ खायला? कारण
ते आपल्या फॅमिलीच कुठं आहे ते
आपल्या युट्यूब फॅमिलीने आपल्याला मिसळ फरसाना दिलाय, कारण आपण काय केलंय म्हणजे लकी ड्रॉ खेळला, lucky draw, मग त्यामुळे आता मिसळ होणार आहे लवकरात लवकर.
दिला ते आपण त्यावेळी ह्या काय video lucky draw केलाय.
काय जेवायला लागलीस काय? तिला आमटी किती आवडली. <laughs> तर आमटी कशाची होत आली की थोडं ओ काही नुसतं पाणी, हिने नुसतं पाणी घेतले, पाणी सांडले, ताक सांडले,
तयार झाली आमटी. मग तोवरच.
मी नाही सांगितलं.
आणि ही गवारी ताक कोणी सांडलं. आणि इथं केलेली आहे अशी पातळ गवारीची आमटी आणि भाकरी बरोबर एक नंबर लागते. आणि इथं आहे तर भाकरी. श्रीशा, तू एक भाकरी खाणार आहेस? बाळ सुधारलंय.
भाकरीचा पण वास येतोय छान.
ताट पण दे की.
हो मॅडम, हे धरा. आज पिल्लू आपलं लय काम करते बरं का, मला मदत भयानक करते.
इकडं की चिक्या कसा आलाय परत.
नको, त्या चॅनलवर बघू दिला.
आणि तर कोणाला कुठं गेला हो? अरे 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 अरे.
काय झालं?
शिवी राहिल्या.
श्रीशा, आईचे चप्पल उचल जा, उचल जा लवकर, कारण चिकू शेट स्टिक खाऊन बसले तरी पण काही शाश्वती नाही. एक कसलं भारी दिसते हो. हा? मस्त टेक दिसतोय बरं का, एक नंबर. आणि ह्या मोबाईल मध्ये त्या मोबाईल मधला व्हिडिओ एक नंबर दिसतोय.
या शेट, सॉरी बरं का चिक्या, माझ्यामुळे तुझ्याकडे लक्ष लागलं नाही.
कसलं लाड करून घेते बघा की.
भाजीच्या मागणीत होत ती पळत खरं.
कोंबावजीने छान आणला की चिकू.
होय, आता एक झाला प्रॉब्लेम.
काय शिवी?
तर भैया शेटने दिल्या शिवी.
हा.
आणि व्हिडिओ एडिट करत करत म्हणजे कळालं नाही, शिवी एकदम फास्ट दिले, त्यामुळे मला कळालं नाही.
असू दे. काय दिलं?
आता व्हिडिओ गेलाय.
लय घाण दिलं.
व्हिडिओ गेलाय.
लय घाण दिलं.
नाही, आपल्या कायम तोंडात असते ते.
मग असू दे.
आपल्या म्हणजे आमच्या.
आमच्या म्हणून शिव्या द्यायच्या नाही. चिकडे, आज तुझ्यावर पण लय मोठा फ्रँक झाला, तुला सोडून आलीत नव का? ओ बिचार माझं पिल्लू. स्वीटूला स्टिक द्यायचे, स्टिक. श्रीशूचा स्टिक घेऊन ये.
कुठली?
आत्ता नवीन आणलेत त्या, जुन्या नको.
अगं त्या दोनच होत्या.
असू दे, स्वीटीला एक दिले. एक स्टिक किती रुपयाला आहे?
30.
30 रुपयाला.
मग ते तरी.
काय नाही, चिकूसाठी काय पण, स्वीटीसाठी काय पण.
होय.
स्वीटीनं आमच्या कधीच दमवलं नाही. सॉरी, स्वीटीनं आपल्या कधीच दमवलं नाही चिक्यासारखं. चिक्या लय मस्तीखोर.
अजून त्याची मस्ती संपना झाली.
तुम्ही काय म्हणलं असं बारकाई ग बारकाई. अंगणा तर कुणालाच येऊन दिना झालाय दरारा डॉन.
आता स्वीटीला टाकताना बघ की तिची गंमत नुसती चिक्याची.
होय. स्वीटी आता खेळणार त्या स्टिकवर. गेली स्वीटी घेऊन गायब.
गेली की.
कारण डॉन झोपलेत ना, डॉन आता जाग झालं. कुठे गेली स्वीटी? काय दिलंय तिला? चला चला चला, स्वीटी कुठे गेली बघतो की रे बाळा.
हो का पिल्लू एक कुठं जाऊन येऊन बसली बघा खात. खुश खुश. आणि स्वीटूला लय शान आहे, खायला वगैरे दिलं तरी इथं येऊन खात बसती. खा खा खा, लय मान देते आणि खा खा म्हणायचं मगच खात पिल्लू सोनुकलं. आणि पाऊस आत्ता थांबलाय बघा छान, म्हणजे काय म्हणायचं ते उघडलाय पाऊस. आणि चिखलाच्या पायामुळे सगळा पोर्च सारखा घाण होते, रानात कामं चालू आहेत नाही. चिकडे झोप आता झोप. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.